आई कुठे आहे?
ताई, तू?
ताई, या बसा ना, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते.
मी तुमचं पाणी प्यायला नाही आले. आई कुठे आहे ते सांग. आई, ए आई.
अगं नैना, तू कधी आली?
आई, मला पहिले सांग, मी जे ऐकलंय ते खरं आहे का?
काय?
पल्लवी प्रेग्नेंट आहे.
अगं हो, आज मी तुला फोन करून सांगणारच होती.
कधी? सगळ्या जगाला समजल्यानंतर?
असं काही नाही ताई.
ठीक आहे, जे झालं ते झालं, पण हिला आपल्या परंपरेबद्दल सांगितलं आहेस की नाही?
कोणती परंपरा?
हेच की पहिली मुलगी आहे ना, मग दुसरा मुलगाच जन्माला यायला हवा.
नाही, जे आपल्यासोबत घडलं ते सुरम्यासोबत कधीच घडून देणार नाही मी.
म्हणजे?
ताई, तू पण एक मुलगी आहेस ना, मग या गोष्टी कशासाठी?
कारण आम्ही पण हे सगळं सहन केलं आहे.
पण माझी बायको हे सहन करणार नाही.
मला काही माहीत नाही. जर दुसरी पण मुलगी झाली तर डिलिव्हरीसाठी मी एकही रुपये देणार नाही.
अगं, असं काय बोलतेस?
अरे, आई बाबांचा तरी विचार कर. त्यांचा हॉस्पिटलचा खर्च पण मीच सांभाळते ना.
उपकार नाही करत, तुझे पण आईबाबाच आहेत ते. आणि तसंही मी वेळच्या वेळी तुला पैसे देतो म्हणून तू खर्च उचलते.
ठीक आहे, मी पण बघते माझ्याशिवाय तुमचं कसं चालते ते.
काय गरज होती तुम्हाला ताईंना उलट सुलट बोलायची? माहीत आहे ना, आपले सर्व खर्च हॉस्पिटलचे ताईच उचलायच्या.
आता त्याची गरज नाहीये. आणि तसं मी खूप सहन केलंय तिचं. पैशाचं घमंड आहे ताईला. आता बस झालं. यापुढे आपल्या हॉस्पिटलचा खर्च आपण स्वतः करायचा.
पण हे कसं शक्य आहे?
कारण मी हॉस्पिटलचे बिल भरण्याची सर्व तयारी केली आहे. आता आपल्या बाबांच्या हॉस्पिटलचा खर्च असो किंवा आपल्या बाळाचा डिलिव्हरीचा खर्च असो, मी प्रत्येक गोष्टीसाठी तयार आहे.
पण कसं?
मी संपूर्ण कुटुंबासाठी आरोग्य विमा काढून ठेवला आहे, ज्यामध्ये करोडो रुपयापर्यंत हॉस्पिटलचे बिल भरले जाऊ शकते. आणि राहिला प्रश्न आपल्या बाळाचा, तर त्यासाठी मी आरोग्य विमासोबतच मेटर्निटी बेनिफिट सुद्धा घेऊन ठेवले आहे.
काय? माझा एवढा विचार करता तुम्ही?
तुला माहिती आहे, या योजनेत डिलिव्हरी आधीच्या तपासण्या, डिलिव्हरी नंतरची काळजी, डिलिव्हरी रूम, आपल्या जन्माला येणाऱ्या बाळाची काळजी आणि आवश्यक असल्यास सिझरिंगचा खर्च देखील यात समाविष्ट आहे.
हे तर लय भारी आहे.
हो आई, डिलिव्हरीसाठी 50,000चे फिक्स मॅटर्निटी बेनिफिट भेटतो. आणि कोणी प्रेग्नेंट राहिल्यानंतर हा प्लॅन घ्यायला विसरला असेल तर प्रेग्नन्सीच्या 6व्या महिन्यात देखील हा प्लॅन घेऊ शकतात.
काय रे, हे तर खूप महाग असेल. आणि तो आरोग्य विमा पण जो तू आपल्या कुटुंबासाठी घेतलाय.
नाही आई, याचा प्रीमियम फक्त महिन्याला 400-500 रुपयापासून सुरू होतो. शिवाय 30 मिनिटात क्लेम सपोर्ट आणि डेडिकेटेड रिलेशनशिप मॅनेजर सुद्धा मिळतो.
तुम्ही नेहमीच आमच्यासाठी खूप काही करता.
आरोग्यविषयी इमर्जन्सी न सांगता कधी येऊ शकते, म्हणून सुरुवातीपासूनच तयारी केलेले चांगले असते. लिंक्स बायोमध्ये आहेत, जिथे तुम्ही सर्व विश्वसनीय विमा भागीदारांची तुलना करू शकता आणि 25% पर्यंत सवलतीत सर्वोत्तम आरोग्य योजना ऑनलाईन निवडू शकता. आणि जर तुमच्या घरात कोणतीही महिला गर्भवती असेल किंवा तुम्ही नियोजन करत असाल तर प्रसूती लाभांसह आरोग्य विमा नक्कीच घ्या.